म्हणून गेले काही महिने नाही तर जवळपास 1.5 ते 2 वर्षापासून चर्चेत असलेला दिग्दर्शक ओम राऊत याचा आदिपुरुष मित्रांनो आज अखेर रिलीज झाला. प्रभास याच्या प्रमुख भूमिकेत आणि कृती सानोन सोबत सैफ अली खान यांच्या प्रमुख भूमिकेत आदिपुरुष आज सर्वत्र रिलीज झाला आणि आज जवळपास अक्रॉस इंडिया या सिनेमाला दणदणीत ओपनिंग मिळालेली आहे. बऱ्याच गोष्टीवरनं हा चित्रपट गेल्या 1.5-2 वर्षापासून चर्चेत होता. आधी सुरुवातीला सिनेमाचे टीजर आले होते, जे टीजरला रिॲक्शन लोकांची खूप निगेटिव्ह होती, म्हणून निर्माता दिग्दर्शकांनी निर्णय घेतला की सिनेमाच्या VFXवर पुन्हा काम करायचं आणि सिनेमा 6 महिने पुढे प्रदर्शन त्याचं लांबलं. त्या VFXवर निर्माता दिग्दर्शकांच्या टीमनी, VFXच्या टीमनी पुन्हा काम केलं. मग 6 महिन्यानंतर सिनेमाचं ट्रेलर आलं जे लोकांना आवडलं आणि आता आज सिनेमा प्रदर्शित झाला. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण आदिपुरुष या सिनेमाचे रिव्ह्यू करणार आहोत. सिनेमा कसा आहे याबद्दल बोलणार आहोत. सुरुवातीला कथानक थोडक्यात, खरं तर सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही. रामायण आहे, सर्वश्रुतच आहे. रामाच्या भूमिकेत प्रभास, सीतेच्या कृती सॅनन, लक्ष्मणाच्या सनी सिंग, हनुमानाच्या भूमिकेत देवदत्त नागे आणि रावणाच्या भूमिकेत सैफ अली खान. दिग्दर्शक आहेत ओम राऊत, तर संगीत आपल्या अजय अतुल यांचं आहे. सुरुवातीला चित्रपट कसा आहे, त्याचे प्लस पॉईंट्स काय आहेत, त्याचे मायनस पॉईंट्स काय आहेत, याचं एक थोडक्यात विश्लेषण मी तुमच्यासमोर मांडेल. मित्रांनो, या सिनेमाचे संगीतकार अजय अतुल यांचं नाव मी आधी घेईल, कारण संगीतकार अजय अतुल यांचं संगीत आणि संचित आणि अंकित बल्हारा या जोडीचं पार्श्वसंगीत हा सिनेमाचा सर्वात मोठा प्लस पॉईंट आहे, हे मी सुरुवातीलाच सांगेन. स्पेशल इफेक्ट्स अपेक्षेपेक्षा बरेच बरे आहेत. बरे या शब्दाचा अर्थ एवढाच निघतो, बरे या शब्दाचा अर्थ बरा हाच निघतो, तो चांगला, छान, उत्तम असा करून घेऊ नये. म्हणजे पहिले टीजर आल्यानंतर जी रिॲक्शन आली होती तिचा विचार करून 6 महिने थांबून VFXवर काम करण्याचा जो निर्णय घेतला गेला तो अतिशय योग्य होता असं मला वाटतं. पण तरीही काही ठिकाणी गरज नसताना घुसवलेले VFX सिनेमाचे हसे करून घेतातच, खास करून रावण आणि त्याच्याशी संबंधित सर्व सीन्स, म्हणजे रावणाच्या दाढीचा लूक, त्याची ती काळी लंका, म्हणजे गरजेपेक्षा जास्तच काळी अशी लंका, रावणाच्या भोवती सापांचा वेढा घातलेला सीन, त्याच्या 10 डोक्याचं ॲनिमेशन, सीतेच्या हरणाच्या वेळेचा प्रसंग आणि नंतर तिला असं सीता हरणाच्या वेळी जो वाहन म्हणून जो पक्षी दाखवलाय रावणाचा तो पक्षी, शिवाय हरण करत असताना तिला एक पाशवी वेढा घालून असं एक प्रेतासारखं नेतानाचं दृश्य, रावणाचं विचित्रासारखं चालणं आणि बोलताना त्याच्या आवाजात दिलेला एक घोगरा इफेक्ट, काही सीन्स आहेत ज्याच्यामध्ये रावण वीणा वाजवतोय, असं वाटतं की तो ॲक्च्युली गिटार वाजवतोय, तर तसे काही सीन्स. शिवाय मास्क लावून तो कुठल्या तरी त्याच्या आर्मर फॅक्टरीमध्ये काम करताना दाखवलाय, ते एक दृश्य. असे बरेच VFX जे रावणाच्या भोवती आहेत ते खूपच खटकणारे आहेत आणि हे नक्कीच एकतर टाळता आले असते अथवा अजून चांगल्या म्हटल्यापेक्षा योग्य रीतीने दाखवता आले असते. मनोज मुंतशीर शुक्ला यांनी लिहिलेली गीते ही अर्थपूर्ण आहेत, चांगली गीते आहेत, पण संवाद मात्र काही सीन्स वगळता, काही सीन्समध्ये संवाद चांगले आहेत पण काही सीन्स वगळता ते संवाद फिके पडले आहेत असं मला जाणवलं. खास करून रामसेतू बांधतानाचा जो सीन आहे आणि लंका आक्रमणाच्या वेळी रामाच्या तोंडी म्हणजे प्रभासच्या तोंडी असलेले जे संवाद आहेत ते अपीलिंग आहेत, जोशपूर्ण आहेत, पण काही सीन्समधील संवाद फारच हास्यास्पद आहेत. म्हणजे हनुमानाच्या शेपटीला आग लावल्यावर एक सीन आहे ज्यामध्ये हनुमान असं म्हणतो समोरच्याला, की समोरच्याला म्हणल्यापेक्षा मेघनादला, इंद्रजीतला, जो त्याच्या शेपटीला आग लावतो रावणाचा मुलगा, तर त्याला हनुमान म्हणतो की कपडा तेरे बाप का, तेल तेरे बाप का, जलेगी भी तेरे बाप की. आता हा काय संवाद झाला. तसेच रावण पुत्र इंद्रजीतच्या तोंडी असलेले डायलॉग्स काही आहेत की मेरे एक सपोले ने तुम्हारे शेषनाग को लंबा कर दिया, अभी तो पूरा पिटारा पड़ा है, पिटारा भरा पड़ा है, किंवा तेरी बुआ का बगीचा है क्या जो हवा खाने चला आ गया. तर हे संवाद एखाद्या अगदीच सडकछाप बॉलिवूड चित्रपटाला शोभणारे आहेत जे इथे टाळता आले असते. पण हे खटकणारे VFX आणि संवाद याकडे एक वेळ मी म्हणेल डोळेझाक करता येते, पण मला सर्वात मोठा आदिपुरुषचा निगेटिव्ह पॉईंट, मायनस पॉईंट जो वाटला तो म्हणजे महत्त्वाच्या सीन्समध्ये पूर्णतः मिसिंग असलेले इमोशन्स, भावना. उदाहरणार्थ राम आणि हनुमानाच्या पहिल्या भेटीत प्रेक्षकांच्या डोळ्यात अश्रू यायला पाहिजे म्हणजे पाहिजेच, असा हा सीन आहे. अजून एक सीन आहे, सीतेला हरण करून नेल्यानंतर तिच्या विरहात व्याकुळ झालेल्या रामाला बघून मी तर म्हणेल सिनेमा हॉलमधील निदान महिला वर्ग तरी रडलाच पाहिजे. शिवाय हनुमान आणि सीतेचा एक अशोकवनातला पहिल्या भेटीचा एक प्रसंग आहे, सीन आहे. तर या सीनमध्ये तर डोळ्यात एकीकडे आसवे आले पाहिजेत आणि दुसरीकडे गालावर हसू सुद्धा आलं पाहिजे, असे एकत्र भाव यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि राम आणि शबरी यांचा जो सीन आहे बोरं खाताना, हा भावनिक संवाद सुद्धा तितकाच भावस्पर्शी हवा. पण यापैकी एकाही सीनमध्ये असे होताना दिसत नाही आणि मी म्हणेल याला एकमेव जबाबदार व्यक्ती म्हणजे दिग्दर्शक ओम राऊत.
ओमला मुळात या सीन्सचे महत्त्वच कळले नाही असे मला वाटते. पण हा इमोशनल डिस्कनेक्ट जो आहे ना, तो आजच्या तरुण पिढीला कितपत जाणवेल, कितपत तो फील होईल याची मला शंका आहे. पण जी पिढी ज्यांनी रामानंद सागर यांचे दूरदर्शनवरील रामायण पाहिले आहे, म्हणजे आमची पिढी ज्याला मी म्हणेल, त्या पिढीला हे नक्कीच खटकेल. चित्रपटाची कंप्लीट 3 तासांची लांबी आहे. विशेष करून ती मध्यंतरानंतर जरा सहन करायला जड जाते. मध्यंतरापर्यंत खरं तर सिनेमाचा इम्पॅक्ट बऱ्यापैकी ठेवण्यात ओम राऊत यशस्वी झालाय, पण मध्यंतरानंतर मात्र उरकाउरकी झालेली दिसते आणि सर्व लक्ष VFX कडेच दिल्याचे जाणवते. म्हणजे इंद्रजीतचा मृत्यू, कुंभकर्णाचा मृत्यू, या दोघांचा शेवट हा भाग अगदीच उरकलाय. आणि पुन्हा एकदा मला असं सांगावंसं वाटतं की चित्रपटाला शेवटपर्यंत वाचवणारी एकमेव बाब म्हणजे अजय अतुलचे संगीत आणि संचित आणि अंकित बल्हारा यांचे पार्श्वसंगीत. सोबत कार्तिक पलानी यांनी सिनेमॅटोग्राफी केली आहे. छायांकन खूपच सुंदर छायांकन आहे सिनेमाचं, उत्तम छायांकन आहे. वेशभूषा, ऐतिहासिक चित्रपट आहे, मायथॉलॉजिकल आहे, वेशभूषा महत्त्वाची असते. नचिकेत बर्वे आपल्याच मराठी माणसांनी केली, पण यात सिनेमा कंप्लीट तोंडावर आपटला आहे. वेशभूषा काही जमलेली नाही, खास करून रावण आणि त्याचे लुक्स. ॲक्शन्स रमजान बुलूट आणि प्रद्युम्न कुमार यांचे ॲक्शन सीन्स आहेत, फाईट सीन्सचे डायरेक्शन त्यांनी केलं आहे. ॲक्शन सीन्स खूप चित्तथरारक आहेत, छान जमलेत. अभिनयाच्या बाबतीत बोलायचं झालंच तर प्रभास, कृती, देवदत्त नागे, सनी सिंग लक्ष्मणाच्या भूमिकेत आणि सैफ अली खान या पाचही जणांची कामे अगदीच ठीक या सदरात मोडणारी आहेत. तर हे झालं सिनेमाचं विश्लेषण. तर तुम्ही विचाराल की सिनेमा थोडक्यात काय, तर पाहावा की नाही पाहावा? तर मी म्हणेल सिनेमा आवर्जून पाहावाच, असाही जरी नसला तरी एकदा पाहायला हरकत नाही. इतका बरा आदिपुरुष नक्कीच आहे. गडबड फक्त रावणाच्या बाबतीत झाली आहे, बाकी सर्व ओके ओके जमलं आहे. भव्यता असलेली दृश्ये सिनेमागृहात आणि 3Dमध्ये बघण्यासारखी आहेत, पण 2Dमध्ये बघितले तर उत्तम. कारण मी पण आज 2Dतच पाहिला, कारण सिनेमा आधीच गरज नसताना खूप डार्क केला आहे. म्हणजे ती लंका, काळे सीन्स, काळा सगळा डार्कनेस, मग त्यात अजून 3Dच्या गॉगलमध्ये तो डार्कनेस अजून काळवंडतो, म्हणून 2Dमध्ये बघितलं तर उत्तम. निर्मात्या दिग्दर्शकांनी सिनेमॅटिक लिबर्टी म्हणजे स्वातंत्र्य भरपूर घेतलं आहे, त्यामुळे आपल्याला अरुण गोविलच्या रामायणासारखे म्हणजे रामानंद सागर यांच्या रामायणासारखे टीव्हीवरच्या खूप काही भावनिक आणि खूप काही भक्तिरसाने युक्त बघायला मिळेल ही आशा घरी ठेवा आणि मग थिएटरकडे वळा, क्योंकि ये कहानी फिल्मी नहीं पर कहानी सुनाने का अंदाज एकदम फिल्मी है. मित्रांनो, या आदिपुरुष सिनेमाला मी out of 5 3 star rating देईल. It's an average, it's an good average, it's not a bad film.
तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा आदिपुरुषचा रिव्ह्यू कसा वाटला हे नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.